शेवटचा श्रावणी सोमवार, पिठोरी अमावस्या व बैलपोळा एकाच दिवशी, कोणती कामे करावीत? शेवटचा श्रावण सोमवार आणि पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा शास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या सोमवारी येणार ही घटना साधारणपणे 4 महिन्यातून कधीतरी एकदा घडते, ज्यामुळे साहजिकच ही अमावस्या खूप जास्त पूजनीय असते. महादेवांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या दारिद्र्य दूर करण्यास मदत करते, कारण सोमवार हा चंद्रदेवांचा देखील वार आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच रेषेमध्ये असतात. हा दिवस विशेष पुण्य प्रदान करणारा असतो. यासाठी शास्त्रामध्ये काही विशेष उपायसुद्धा सांगण्यात येतात, ते आपण अवश्य करावी, ज्यामुळे जीवनात कष्ट सुद्धा नाहीसे होतात. यंदा 2 सप्टेंबर 2024ला ही अमावस्या आलेली आहे. साहजिकच सोमवारमुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे नाव मिळालेले आहे. दर्श अमावस्या त्याचबरोबर श्रावण महिन्याच्या शेवटचा दिवस म्हणून श्रावण अमावस्या आणि अजून एक नाव म्हणजेच पिठोरी अमावस्या. तर अशा अनेक नावांनी ओळखले जाणारे श्रावणातील अमावस्या अत्यंत खास आहे. बऱ्याच गोष्टींची गर्दी या दिवशी एकाच दिवशी आलेली आहे. श्रावणातला शेवटचा आणि पाचवा सोमवारसुद्धा, त्याचबरोबर मातृदिनही याच दिवशी आहे. म्हणून भूमीप्रती किंवा आपल्या आईप्रती आदरभाव व्यक्त करण्याचा दिवस, तसेच 64 योगिनींची पूजा करण्याचा दिवस, त्याचबरोबर बैलपोळा म्हणजे बैलांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतो आणि पूजा करतो. मग आपल्याकडे खरोखरच बैल असतील तर त्यांची किंवा खरोखरचे नसतील तर मातीच्या बैलांची पूजा आपण या दिवशी करत असतो. अमावस्या सोमवारच्या दिवशी चालू होणार आहे, म्हणजेच काय तर श्रावण महिन्याचे अमावस्या आपल्या 2 दिवस पाळायची आहे. अमावस्येच्या दिवशी नेहमीप्रमाणे थोडंसं लवकर म्हणजे साधारणतः सूर्योदयापूर्वी उठून आपले नित्यकर्म आटपून घ्यावी. त्यामध्ये आपण आंघोळसुद्धा आपली झालेली असावी. जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपल्याला त्याचबरोबर एक तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर किंवा लाल मिरचीचे बिया टाकून ते पाणी सूर्यदेवांना अर्पित करायचे आहे. ओम गृहिणी ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणत सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे पिंपळाच्या झाडाला एक जानवं अवश्य अर्पण करायचं आहे. सूर्यास्त होण्याच्या आत तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि प्रभू विष्णूंच्या नावाने एक जानवं तुम्हाला अर्पण करायचं आहे.
तर जानवं म्हणजे काय, तर एक प्रकारचे वस्त्र असते, धाग्यांनी बनलेलं असतं. गणपती पूजनामध्ये तुम्ही जानवं म्हणजे काय ते पाहिलं असेलच. तर वस्त्र म्हणून आपण प्रभू विष्णूंच्या नावाने पिंपळाच्या झाडाला हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला 108 वेळा प्रदक्षिणा माराव्यात. काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवावा व प्रदक्षिणा घालाव्यात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. कळत न कळत आपल्याकडून काही चुका घडल्या असतील तर त्यांची माफीसुद्धा मागावी. सोमवारी अमावस्येला जवळपास झाडावर काही पक्षी बसलेले असतील, कावळे किंवा इतर पक्षी असतील किंवा तुमच्या आसपास कुठे नदी, तलाव किंवा पाण्यासाठी विहिरी असतील तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला पिठाचे गोळे करून टाकायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला पाण्यातील जे काही जीवजंतू असतील त्यांना तुमच्यामार्फत अन्नदान होईल. त्यामुळे काय होते की पक्ष्यांना काही अन्न पाणी
खाऊ खाल्लं किंवा पाण्यामध्ये अशा पद्धतीने अन्नदान, यामुळे आपले पितृदोष कायमस्वरूपी निघून जातो. सोमवती अमावस्येला पितृदोष दूर केला जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहीभात अर्पण करणे. तर दहीभात अर्पण करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, जसे की आपल्याला घरात जेवढे कोपरे आहेत त्या सर्व कोपऱ्यांबाहेर जायचे आहे आणि घराच्या आपल्या चारही कोपऱ्यांना 8 दिशांना किंवा 8 कोपऱ्यांना आपल्याला थोडा थोडा दही भात शिंपडायचा असतो. भात करताना तो अळणी शिजवायचा असतो. त्यामध्ये तुम्हाला तेल वगैरे मीठ टाकण्याची गरज नसते, फक्त भात असा शिजवायचा असतो. त्यावर थोडं दही टाकायचं, एखाद्या लिंबाची फोड ठेवायची आणि तो भात घ्यायचा आणि घराच्या चारही कोपऱ्यांना शिंपडून द्यायचा असतो. त्यानंतर जे लोक शहरांमध्ये प्लॉटमध्ये राहतात त्यांना असं करणं शक्य नसेल तर त्यांनी एखादं भांडं घेऊन किंवा केळीचे पान घेऊन त्यावर एक वाटी भात टाकायचा व त्यावर थोडे दही टाकायचे, लिंबाची फोड ठेवायची आणि तो भात तुम्हाला तुमच्या छतावर किंवा बाल्कनीमध्ये ठेवायचा आहे. भलेही कोणी पक्ष्यांनी वगैरे खाल्ला नाही तरी चालेल. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो भात अशा ठिकाणी ठेवून द्यायचा आहे जिथे कोणी ओलांडणार नाही. अशा पद्धतीने आपण तो ठेवू शकतो किंवा आपल्याला पितरांचा जिथे फोटो असेल तिथे देखील तुम्ही दही भात ठेवू शकतात. या दिवशी आपल्याला शिवलिंगाला दही भाताचे लेपनसुद्धा करता येते किंवा मग आपण या ठिकाणी या दिवशी शिवलिंगाला चंदनाचे सुद्धा लेपन करू शकतो.
हे सगळं कशासाठी तर आपल्या घराच्या सुखशांतीसाठी आपण करू शकतो. ज्यांना दही भाताचा उपाय करणं शक्य नसेल किंवा मग कुठे ठेवावा हा प्रश्न पडत असेल त्या महिलांनी एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आणि तुळशीला आपण अशा पद्धतीने पाणी घालायचं. आता जर अमावस्या आहे, आपण तुळशीला पाने वगैरे त्या दिवशी तोडायची नाही. घरातील महिलांनी तुळशीला पाणी कसे घालायचे ते आता आपण बघूया. तांब्याच्या तांब्यामध्ये आपण दोन्ही हात बुडवायची आणि ओंजळीने पाणी तुळशीच्या मुळाशी घालायचे आहे. पितरांचे स्मरण करायचे आहे आणि पितृदेवो भव पितृदेवो भव असा तुम्ही तुमच्या भाषेत पितरांकडे एखादी मागणी करू शकतात. जसे की त्यांना प्रार्थना करू शकतात आणि कुटुंबावर त्यांची सदैव कृपा राहावी अशी देखील तुम्ही प्रार्थना करू शकतात. तुमचं काही आमच्याकडून चुकलं असेल तर त्याबद्दल क्षमा करावी अशी देखील स्त्रियांनी प्रार्थना करावी. तुळशी मातेजवळ पाणी घालताना अशी प्रार्थना करावी. सोमवती अमावस्येच्या निमित्ताने सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. त्याचबरोबर तुळशी मातेला प्रदक्षिणा मारायच्या आहेत, ते अजिबात विसरू नका. तुळशीला पूर्ण साईडने तुम्हाला प्रदक्षिणा मारणं शक्य नसेल तर तुम्ही गोल गोल स्वतःभोवती देखील प्रदक्षिणा मारू शकतात. धार्मिक ग्रंथांमध्ये असं सांगितलं आहे की सोमवती अमावस्येला अतिशय भाग्याची अमावस्या देखील म्हटलं जात असतं. यामुळे या दिवशी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा तलावाच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी जाऊ शकतात. पण आता सध्या पावसाळा आहे, काही ठिकाणी तर पूरस्थितीसुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला गंगाजल खरेदी केलेले असेल तर अंघोळीच्या पाण्यात तुम्ही थोडेसे गंगाजल टाकून स्नान देखील करू शकतात. आणि पितरांना जर तुम्ही का तर्पण करायचे असेल तर तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आणि त्यानंतर त्यात थोड्याशा अक्षदा आणि गंगाजल टाकायचं आणि पितृदेवो भव असं म्हणून पितरांना तर्पण करायचं असतं. अगदीच तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही साधं पाणी देखील वापरू शकतात. मग अजून एक तुम्हाला पर्याय म्हणजे तुम्ही पाण्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आणि त्या कापूरयुक्त पाण्याने सुद्धा तुम्ही पितरांना तर्पण करू शकतात. आणि तुम्हाला अंघोळसुद्धा या पाण्यानेच करायची असेल तर तुम्ही ते करू शकतात. या सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवपार्वती त्याचबरोबर तुळशी, भगवान विष्णू यांची देखील पूजा करायची अतिशय महत्त्व आहे. शिवाय अमावस्येचा दिवस म्हटला की माता लक्ष्मींची सेवा देखील आपण करू शकतो. या दिवशी हा मंत्र अवश्य म्हणा, अतिशय प्रभावी मंत्र आहे.
अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावर्ती ज्ञेया गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिने संधिनी कुरु. हा मंत्र संस्कृत आहे. तुम्ही जर आपल्याला म्हणता येत असेल तर तुम्ही हा म्हणा अथवा मराठीत याचा अर्थ माहिती असेल तर तुम्ही जरूर म्हणू शकतात. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की श्रावण सोमवारचा उपवास आहे, अमावस्या असली म्हणून काय झालं, उपवास आपल्याला झालाच पाहिजे. आपल्याला या दिवशी येणारे तिथी पाळायचे असतात, त्यामुळे श्रावण सोमवारचा उपवास देखील आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण श्रावण सुरू झाल्यावर जो जीवितीचा कागद आणलेला असतो तो जीवितीचा कागद म्हणजेच नाग नरसोबाच्या कागदाचे देखील आपण विसर्जन करायचे आहे. तर संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या वेळेस तुम्हाला जीवितीचा कागद जिथे चिटकवलेला असतो तो तिथून काढायचा आणि पालथा करून ठेवायचा आहे, त्याची घडी करून ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळी तुम्ही हा कागद तुळशी मातेच्या मातीमध्ये तो पुरून देऊ शकतात. इतरत्र तो कागद कुठेही टाकायचा नाही. ज्यांनी कोणी तो फोटोला लॅमिनेशन केला असेल तो कागद अशा ठिकाणी ठेवून द्या ज्या ठिकाणी लहान मुलांचा किंवा घरातील कोणत्याही पुरुष यांचा बैलपोळा झाल्यानंतर नजरेस पडणार नाही. एवढी काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे. या दिवशी मातृदिनानिमित्त मुलंसुद्धा आपल्या आईचं औक्षण करू शकतात. म्हणजेच या दिवशी मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या सुखासमाधानासाठी आपले एक जीवितीचे व्रत देखील संपत असते किंवा श्रावणाच्या शिवामुठीचे व्रत देखील या दिवशी आपले संपत असते. या दिवशी आईने मुलांना औक्षण करायचं असतं. सोमवारी अमावस्या आहे तर बेलाच्या झाडाचा हा एक उपाय देखील आपण या दिवशी करू शकतो. रविवारी संध्याकाळी बेलाच्या झाडाजवळ जायचं आणि बेलाच्या झाडाला थोडंसं पाणी घालायचं, हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या आणि एक प्रकारे त्या बेलाच्या झाडाला आपण आमंत्रणच द्यायचं आहे की तुम्ही आमच्या घरी यायचं आहे. कारण बेलवृक्षामध्ये फक्त भगवान शिवशंकरच नाही तर ब्रह्मा, विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मींचा देखील वास असतो. त्यामुळे आपण तिथे हळदी कुंकू व्हायचं तरीही चालतं. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्ही या झाडाजवळ जायचं. बेलवृक्षाची एखादी मुळी तुम्हाला तोडून आणायची आहे आणि कोणत्याही अमावस्येच्या दिवशी वृक्षतोड आपण करू नये किंवा झाडाची पाने तोडू नये याचा नियम आहे. पण आपल्याला एक चांगले उद्देशासाठी ही गोष्ट करायची आहे.
त्यामुळे बेलवृक्षाची क्षमा मागायची. तुम्ही ती मुळी कशासाठी तोडणार आहात ते सांगायचं आणि थोडीशी म्हणजे एक छोटीशी बारीकशी मुळी तुम्ही घेऊन जायची आहे. घरी आल्यानंतर दूध पाणी घालून त्या मुळीला स्नान करायचे. नंतर ते एखाद्या पांढऱ्या किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायची. जेव्हा जेव्हा अमावस्या असेल किंवा माता लक्ष्मींच्या संबंधित काही तिथी असेल तर त्यावेळेस तुम्ही या बेलाच्या मुळीची पूजा करू शकतात. त्यामुळे काय होईल तर तुमच्या आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारत जाईल. तुमच्याकडे येणारा पैसा व्यवस्थितपणे खर्च होईल, पाण्यासारखा तो वाहवत जाणार नाही. आशा आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला सोमवती अमावस्येबद्दल जी माहिती दिली आहे ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.